नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये आपल्यासोबत आहेत शशांक बावचकर. आपण जाणून घेणार आहोत की परवा एक प्रकरण झालं जे एका BJPच्या नेत्यांनी इचलकरंजीला पाकव्याप्त काश्मीर आहे असा त्यांचा उल्लेख होता व हा उल्लेख कितपत योग्य आहे आणि ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय असेल? सर, तुम्हाला काय वाटतं, ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी नेमकी काय असणार आहे आणि हे वाक्य का बोललं गेलं असावं?
काल आपल्याला कल्पना आहे की आजच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालं आणि वाहिन्यांवरून सुद्धा प्रसिद्ध झालं. महाराष्ट्राचे माजी मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सध्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी खासदार मानेंच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं त्या ठिकाणी विधान केलं की इचलकरंजीसारख्या पाकव्याप्त काश्मीर भागामध्ये खासदार मानेने वावटळात दिवा लागला आहे आणि म्हणून त्यांचं खास अभिनंदन. अशा पद्धतीचं वक्तव्य हे हर्षवर्धन पाटलांच्याकडनं अपेक्षित नव्हतं. त्यांच्यावर राष्ट्रीय संस्कार झालेल्या पक्षाचे संस्कार होते, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या कारणानं ते अशा पद्धतीनं बोलू लागलेत की काय, अशा पद्धतीची एक माझ्या मनामध्ये शंका आहे. भारतीय जनता पक्ष हा सातत्यानं त्यांचे सगळे नेते हे अशा पद्धतीनं ध्रुवीकरणाची भाषा हे नेहमी बोलत असतात आणि त्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांच्याकडनं आलं की काय, अशा पद्धतीची एक शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे.
त्यांना असं एक म्हणायचं होतं की ह्याच्या पाठीमागं अदृश्य हात होते नेमकं, मग हे अदृश्य हात कदाचित काँग्रेसचे होते की काय?
अदृश्य हात वगैरे काँग्रेसचे होते की काय, आता ते त्यांनीच उघडपणानं सांगणं हे आवश्यक होतं. काँग्रेस पक्षानं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढ्या ताकदीनं काम केलं आहे की ही प्रचंड मोठी ताकद काँग्रेस पक्षानं त्यांच्या पाठीशी लावली, राष्ट्रवादी काँग्रेसनं लावली आणि याच्यामुळंच सत्यजित आबा पाटील सरुडकरांना एवढी प्रचंड मतं या ठिकाणी मिळाली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 71,000 मतं त्यांना या ठिकाणी मिळाले. त्यामुळं महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीमधलं कुणीही अशा पद्धतीची मदत करणं कुठल्याही कारणानं शक्य होणार नाही. त्यामुळे ही अदृश्य शक्ती सांगून पुन्हा एकदा आमच्या आघाडीत बिघाडी कशी होईल असं निर्माण करण्याचा, वातावरण तयार करण्याचा आणि या वातावरणाचा उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत फायदा होतो का हे बघण्यासाठी असा एक प्रयत्न केला असावा असं मला वाटतं.
हे जे नेमकं वाक्य बोललं गेलं ह्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय असेल त्यांचं, किंवा तुम्ही काय ॲनालिसिस करताय ॲज अ तुम्ही काँग्रेसचे नेते म्हणून?
आपण 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान देशाचे प्रधानमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांची सर्व वक्तव्य पहिल्या फेजपासनं शेवटच्या फेजपर्यंत निवडणुकीच्या आपण ऐकलेले आहेत आणि सातत्यानं ध्रुवीकरणाची भाषा ते बोलत होते. 80-20ची असेल, मंगळसूत्राची भाषा असेल, अल्पसंख्याकांच्या विषयीची वक्तव्य असतील आणि या सगळ्याच्या माध्यमातून एक गट्टा आपल्याबरोबर सातत्यानं राहावा असा प्रयत्न त्यांनी शेवटपर्यंत केला. परंतु भारतीय जनतेनं त्यांना बिलकुल त्यामध्ये साथ दिली नाही आणि त्यामुळं 400 पार म्हणणारे नरेंद्र मोदी हे 240पर्यंतच जाऊ शकले. स्वतःच्या बळावर त्यांना सत्ता स्थापन करता येणं अशक्य झालं आणि त्यामुळं NDA नावाचा घोषा त्यांना नंतरच्या काळामध्ये सुरू करावा लागला आणि मग त्यांचेच संस्कार हे आज या हर्षवर्धन पाटलावर असल्याच्या कारणानं, भारतीय जनता पक्षात गेल्या कारणानं भूमिका बदलून ते अशा पद्धतीची वक्तव्य करून विधानसभेमध्ये काही आणखीन मिळवता येतं का याच्यासाठी हा सगळा चाललेला खटाटोप आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
धन्यवाद. पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi.